कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील हा पोलीस प्रशासन आणि जनता यामधील महत्त्वाचा दुवा. गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर. गाव पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील हा पोलीस प्रशासन आणि जनता यामधील महत्त्वाचा दुवा आहे. आज पालघर जिल्ह्यात होणारी कार्यशाळा ही महाराष्ट्रात पहिली कार्यशाळा आहे, याचा मला आनंद होत असल्याचे प्रतिपादन गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी आज येथे केले. जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन समिती सभागृह येथे पालघर जिल्हा पोलीस पाटील कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यशाळेस खासदार हेमंत सावरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भोये, विधी निदेशक महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक संजय पाटील, जिल्हाधिकारी.